महावाचन उत्सव उपक्रमानिमित्त स्वामी या पुस्तकाचा कादंबरीचा पुस्तक अभिप्राय. महावाचन उत्सव उपक्रमानिमित्त अवांतर वाचनास प्रथमच आम्हाला शिक्षकांकडून प्रेरणा मिळाली व मला पहिली कादंबरी वाचण्याचा योग आला. ती कादंबरी म्हणजे रणजित देसाई लिखित स्वामी ही कादंबरी होय. मुखपृष्ठावर श्री गणेशाचे दर्शन होते आणि पुस्तक वाचायला सुरुवात झाल्यावर थोरले माधवराव पेशवे यांचे राजकीय जीवन, कर्तृत्व आणि त्यांचे वैयक्तिक जीवन याची आपल्याला ओळख होते. पानिपतच्या लढाईनंतर अवघे सोळा वर्षाचे असताना पेशवाईची जबाबदारी अंगी येऊन पडलेल्या माधवराव पेशव्यांनी स्वतःचा गृहकलह सोडवत मराठी स्वराज्यासाठी केलेल्या भरा भराऱ्या मन उल्हासित करून जातात. बारा वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी पानिपतच्या पराभवानंतर कोलमडलेल्या राज्याची पुन्हा उभारणी केली. पुन्हा एकदा मराठा साम्राज्याचा दरारा निर्माण केला. वयाच्या सोळाव्या वर्षी अचानक मराठा साम्राज्याच्या पेशवेपदाची जबाबदारी उचलणाऱ्या माधवराव पेशवे यांच्या मनातील भावभावना, तरुणपणातील पेशवे जबाबदारीने प्रौढ कसे बनले, ज्याला राज्याच्या राज्याच्या शत्रूपेक्षा घरातील व्यक्तींबरोबरच वैचारिक व राजकीय युद्ध लढावे लागले, या सर्वांचे वर्णन लेखकांनी खूप सुंदर शब्दात मांडले. माधवराव व त्यांच्या पत्नी यांच्या नात्यातील वर्णनही अप्रतिम आहे. प्रत्येक प्रसंग आपल्या डोळ्यासमोर जिवंत उभा करण्याचे सामर्थ्य रणजित देसाई यांच्या लेखणीतून दिसते. कादंबरीच्या पहिल्या ओळीपासून सुरू झालेला वाचन प्रवास शेवटच्या ओळीपर्यंत केव्हा येऊन संपतो ते कळतसुद्धा नाही. ही कादंबरी वाचून मनात एकच प्रश्न सारखा निर्माण होतो, तो म्हणजे आपल्याच माणसांनी माधवरावांना त्रास दिला नसता तर आज मराठा साम्राज्य कसे असते? खरंच अप्रतिम कादंबरी आहे आणि मुख्यमंत्री साहेबांच्या या योजनेमुळे मला ही कादंबरी वाचण्याचा योग आला, त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या पुस्तकाचा अभिप्राय हवा आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.